सर, एक राज्यात
ऑपरेशन टायगर अ, राबवलं जाणार आहे अशी चर्चा आहे. सहा खासदार जे ठाकरे गटाचे आहेत ते आपल्या संपर्कात आहे आणि तो पक्षफुटीसाठी जो नियम आहे त्याच्यात आता सहा खासदार आहे, त्यामध्ये अ, काही जिल्ह्यांचा समावेश असल्याची चर्चा आहे. कुठले कुठले खासदार आहे, केव्हापर्यंत प्रवेश करणार?
नाही, या बाबतीमध्ये मला असं वाटतं की अं, एखादं मिशन राबवायचं असेल तर ते सांगून राबवलं जात नाही. पण एक मात्र निश्चित आहे की माननीय माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय eknath shinde साहेबांनी जे काम केलंय त्याच्यासाठी मिशन राबवण्याची आवश्यकता नाही. काही लोकांना कळून चुकलेलं आहे की आता वंदनीय बाळासाहेबांचा विचार पुढे नेणारी शिवसेना ही एकनाथ शिंदे साहेबांच्याच नेतृत्वाखाली चालते. त्याच्यामुळे अनेक लोक संपर्कामध्ये आहेत हे निश्चित आहे आणि त्यांचा टप्प्याटप्प्यानं प्रवेश होणार आहे हे देखील निश्चित आहे.
मात्र मागास आपण दोनशे तीन दिवसामध्ये पक्षात प्रवेश होईल असं सांगितलं होतं. त्यामुळे आता कुठेतरी टीका होत आहे आपल्यावरती, तुम्ही हवेमध्ये हे दावा केला.
आणि माझ्यावर अजिबात टीका होत नाही. मी ज्या दिवशी सांगितलं होतं त्या दुसऱ्या दिवशी रत्नागिरीमध्ये तो कार्यक्रम करून दाखवलेला होता आणि आजही या मुद्द्यावर मी ठाम आहे. मी नव्वद दिवसामध्ये हे प्रवेश होणार होते असं सांगितलेलं होतं. दुसऱ्या दिवशी किंवा चोवीस तासामध्ये अं, प्रवेश होणार असं सांगितलं नव्हतं. कदाचित आपला गैरसमज असेल. मी असं म्हटलं होतं की येत्या नव्वद दिवसामध्ये दहा ते बारा माजी आमदार युबीटी आणि महाविकास आघाडीचे हे माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारणार आहेत आणि त्याच्यावर आजही मी ठाम आहे.
एस एस टीच्या.
आणि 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 आजही ठाम असताना लोकप्रतिनिधींना रिअलाइज झालेलं आहे की एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व हे युबीटी पेक्षा अतिशय चांगलं आहे, संवेदनशील आहे, भावनाप्रधान आहे आणि अनेक लोक संपर्कात आहेत हे आजही मी सांगतोय ना.
एस.